एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस जे शेतकरी बांधव लाईव्हमध्ये नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस तासात राज्यात पाऊस वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यात आपण पाहूया. राज्यात उद्यापासून पावसाचा जोर वाढणार. कोकण घाटमाथ्याला रेड ऑरेंज अलर्ट. विदर्भातही मुसळधार सरींचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. पुणे घाटासाठी रेड अलर्ट, तर विदर्भातही पावसाला सुरुवात होणार. म्हणजे उद्या वार रविवार. राज्यातील गेल्या चोवीस तासातील पावसाची स्थिती. नवीन हवामान प्रणाली सक्रिय, पावसाचा जोर वाढणार असल्याचे हवामान विभागाने वर्तवलेले आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेता घ्यायचा आहे. ज्या भागातील शेतकरी बांधव आहेत अशा सर्व भागातील याबाबत आपण अपडेट देणार आहोत. उद्या सहा जुलै कोकण आणि घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा, रेड ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातही पावसाचा जोर हजेरी अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची स्थिती कशी राहील हे सुद्धा आपण आता पाहणार आहोत. हवामान विभागाचा अधिकृत इशारा आहे हा आपल्या शेतकरी बांधवांसाठी. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळची ही अपडेट आता आपण पाहूया. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होत असून येत्या काही दिवसात पावसाचा जोर वाढण्याचा स्पष्ट अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. आज पाच जुलै रोजी सायंकाळपर्यंत राज्यात तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली असली तरी उद्या रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीसपासून कोकण घाटमाथा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर लक्षणीय वाढणार आहे. पुणे घाट परिसरासाठी हवामान विभागाने रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे.
राज्यातील गेल्या चोवीस तासातील पावसाची स्थिती. गेल्या चोवीस तासाचा आढावा घेतला असता कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने जोरदार हजेरी लावल्याने लावल्याचे दिसून आले. कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि पुणे घाट परिसरात मुसळधार पाऊस झाला, तर मुंबई आणि रायगडमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम सरींची नोंद झाली. मात्र पूर्वेकडील भाग आणि मराठवाड्यातील बहुतांशी जिल्हे कोरडेच राहिले. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि विदर्भात काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस झाला. हेही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. नवीन नवीन हवामान आहे. पावसाचा जोर येत्या काही कालावधीमध्ये वाढणार असल्याचे सुद्धा सांगितलेले आहे हवामान खात्याने. सध्याच्या हवामान स्थितीनुसार एक चक्राकार वाऱ्याची प्रणाली छत्तीसगडच्या उत्तर भागावर सक्रिय आहे आणि मान्सूनचा आस या प्रणालीतून जात आहे. यासोबतच लवकरच आणखीन एक नवीन चक्राकार वाऱ्याची प्रणाली बंगालच्या उपसागरात तयार होऊन ती पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात विशेषतः विदर्भ, त्याला लागून असलेला मराठवाड्याचा भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे. यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. रेड अलर्ट असलेले जिल्हे आता आपण पाहूया. पुणे घाट परिसरात अतिवृष्टीची शक्यता असल्याने रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. ऑरेंज अलर्ट असलेले जिल्हे आता आपण पाहूया. पालघर ऑरेंज अलर्टवर असलेले पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी रत्नागिरी व उपनगर, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि नाशिक घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हे आपल्या शेतकरी बांधवांनी अंदाज घ्यायचा आहे.
विदर्भात ही पावसाचा पावसाची जोरदार हजेरी अपेक्षित आहे. नवीन हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे उद्यापासून विदर्भात पावसाला जोरदार सुरुवात होण्याची शक्यता आहे. हाही आपल्या शेतकरी बांधवांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा आणि नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मेघगर्जनासह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. कोणत्या भागामध्ये बघा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तर भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची अपेक्षित आहे. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यातही अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसतील. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यातही अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसतील असा हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे. यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातही पावसाची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात. बघा कोणते जिल्हे आहेत, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातही पावसाची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात असा हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे. या अंदाजानुसारच आपल्या शेतकरी बांधवांनी जे काही शेतातील आपले कामे आहेत त्यानुसार करून घ्यायचे आहेत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची स्थिती कशी राहील याबाबत सुद्धा आपण आपल्या या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना अपडेट देणार आहोत. हा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आता आपण काय पाहणार आहोत तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची स्थिती कशी राहील हा अंदाज आपण आता पाहणार आहोत. मध्य महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, मध्य महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाची स्थिती कशा प्रकारे राहील हे अंदाज वर्तवले आहे ते आपण आता सविस्तर जाणून घेऊया. नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस राहील. मात्र जिल्ह्याच्या पूर्वेकडील पट्ट्यात पावसाचा जोर कमी असेल. हा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे.
मराठवाड्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असणार आहे, त्या शेजारील जिल्ह्यांना सुद्धा कशा प्रकारचा इशारा दिलेला आहे हेही आपण आता पाहूया. विदर्भाला लागून असलेला नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मात्र बीड, लातूर, धाराशिव आणि उर्वरित मराठवाड्यात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मोठ्या पावसाचा अंदाज या भागामध्ये नाही. हा अंदाज हवामान विभागाचा अधिकृत इशारा आहे, लक्षात घ्यायचा आहे आपल्या शेतकरी बांधवांनी. आणि जे आपले शेतकरी बांधव ज्या भागातून लाईव्हला आहेत त्या भागामध्ये पाऊस आहे का नाही आणि तुम्ही कोणत्या भागातून लाईव्ह बघत आहात तेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घेऊन जे काय आपल्या शेतातील कामे आहेत ते या पद्धतीनुसार म्हणजे हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आपल्याला आपल्या शेतीचे वेळापत्रक जे काय आहे त्या हवामानाच्या अंदाजानुसार आपल्याला पूर्णपणे करायचा आहे. हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
वरती रंग बघून घेणार आहे की रे इकडून लक्षात आहे का तुझ्या?
इथून पुढं काय पाच आठ आठ आठ.
काय? बरं.
राज्यातील गेल्या चोवीस तासातील पावसाची स्थिती आता आपण पाहणार आहोत. गेल्या चोवीस तासाचा आढावा घेतला असता कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने जोरदार हजेरी लावल्याचे दिसून आले. कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि पुणे घाट परिसरात मुसळधार पाऊस झाला. तर मुंबई आणि रायगडमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम सरीची नोंद झाली, मात्र पूर्वेकडील पूर्वेकडील जिल्हे कोरडेच राहिले. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि विदर्भात काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. नवीन हवामान प्रणाली सक्रिय, पावसाचा जोर वाढणार असल्याचे पुन्हा एकदा हवामान खात्याने सांगितलेले आहे. सध्याच्या हवामान स्थितीनुसार एक चक्राकार वाऱ्याची प्रणाली छत्तीसगडच्या उत्तर भागावर सक्रिय आहे आणि मान्सूनचा आज या प्रणाली प्रणालीतून जात आहे. यासोबत लवकरच आणखी एक नवीन चक्राकार वाऱ्याची प्रणाली बंगालच्या उपसागरात तयार होऊन ती पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाजही वर्तवलेला आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात विशेषतः विदर्भ, त्याला लागून असलेला मराठवाड्याचा भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे. यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, हा अंदाज लक्षात घेता घ्यायचा आहे आपल्या शेतकरी बांधवांनी. उद्या रविवार सहा जुलै रोजी कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. बघा, उद्याच्याला कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर अधिक प्रमाणात पावसाचा जोर असणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. रेड अलर्ट दिलेले जिल्हे आता आपण पाहूया कोणते आहेत. पुणे घाट परिसरात अतिवृष्टीची शक्यता असल्याने रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. बघा, ऑरेंज अलर्ट असलेले कोणते जिल्हे आहेत तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर व उपनगर, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि नाशिक घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन आवाहन प्रशासनाने केले आहे.
विदर्भातही पावसाचा पावसाची जोरदार हजेरी अपेक्षित आहे. विदर्भात सुद्धा हवामान खात्याने अधिक प्रमाणात पाऊस वर्तवलेला आहे. नवीन हवाम हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे उद्यापासून विदर्भात पावसाला जोरदार सुरुवात होण्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तर भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यातही अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यासाठी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात असा हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे. मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची स्थिती कशी राहील हेही आपण आपल्या या माध्यमातून आपण सांगणार आहोत. नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस राहील. मात्र जिल्ह्यांच्या पूर्वेकडील पट्ट्यात पावसाचा जोर कमी असेल असेही हवामान खात्याने सांगितलेले आहे. मराठवाडा, विदर्भाला लागून असलेला नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. मात्र बीड, लातूर, धाराशिव आणि उर्वरित मराठवाड्यात पावसाची उघडीप कायम राहण्याची शक्यता असून मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही.